अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हो. जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, 31 मार्च 2025 वार सोमवार रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्हा सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करणे जर काही कारणास्तव शक्य झाले नसेल, कारण भक्त हो, आताचे जीवनमान हे खूप धकाधकीचे झाले आहे, कामाचा व्याप वाढला आहे, त्यामुळे आपल्या दिनचर्येतून स्वामींची सेवा करण्यास आपल्याला वेळ मिळत नसेल तर भक्त हो, आज मी तुमच्यासाठी खूप साधी सोपी स्वामींची सेवा घेऊन आलेली आहे. स्वामींच्या प्रकट दिवसापर्यंत आपल्याला जर काहीच करणे शक्य झाले नसेल तर फक्त या ओळी आपल्याला वाचायच्या आहेत. मग या ओळी कोणत्या आहेत तर भक्त हो, ही ओळ आहे एक श्लोकी गुरुचरित्र. भक्त हो, या एक श्लोकी गुरुचरित्राचे फक्त वाचन केल्याने किंवा ऐकल्याने आपल्याला खूप पुण्य मिळणार आहे, आपल्या मनातील इच्छा देखील पूर्ण होणार आहेत. खूप साधी सोपी सेवा आहे, पण भक्त हो, तुम्हाला आजपासून जेव्हा तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला आहे त्या दिवसापासून स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत या एक श्लोकी गुरुचरित्राचे आपल्याला पठण करायचे आहे. भक्त हो, सकाळची वेळ उत्तम आहे, पण घाई गडबडीत जर होत नसेल तर संध्याकाळी आपल्याला म्हटले तरी चालेल. पण भक्त हो, स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत आपल्याला रोज एकदा या एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण करायचं आहे. भक्त हो, एक श्लोकी गुरुचरित्र म्हणजे श्री गुरुचरित्रातील एक महत्त्वाचा भाग, जो एका श्लोकात संक्षिप्त स्वरूपात गुरुचरित्राचा अर्थ आणि महत्त्व सांगत आहे. भक्त हो, हा श्लोक असा आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडती पातला भिल्लवर्तेचिये संगमा, तेथून मठ गाणगापुरी वसे वारी दिनांची श्रमा. ज्या भक्तांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन, त्यांचे पारायण इत्यादी करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज मोठ्या श्रद्धेने म्हटला तरी चालेल. तर स्वामी भक्त हो, स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला रोज ह्या एक श्लोकी गुरुचरित्राचे पठण करायचं आहे. पण हे श्लोक म्हणत असताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने, निर्मळ भक्तीने हे श्लोक म्हणायचं आहे. भावपूर्ण श्रद्धेने आपण श्लोक म्हटल्यास आपल्याला यथाचित आपली इच्छा देखील पूर्ण होणार आहे आणि आत्मिक समाधान देखील आपल्याला लाभणार आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.